काय करतोय मिट्टू?
चालत
मिट्टू, आदिराज बोल ना मिट्टूला.
मिठू
तीळ खातोय का मिट्टू? अधिराज बोल मिट्टूला.
मिठू
तीळ खातो का विचार ना त्याला.
तीळ खातो. खा.
काय मिट्टू खा
मिट्टू पप्पी दे म्हण ना, पप्पी दे म्हणा.
खा.
अधिराज आधी
खाय नाही ते.
तू म्हण ना त्याला, मग तू म्हणल्यावर खाता येते.
खा खा. नाही खायला.
तू नीट त्याला म्हण ना बाळा खातंय, मग ते नीट म्हण त्याला.
खा.
मिट्टू खा म्हणा तीळ,
मिठू खा तीळ.
तुला आवडते का म्हणा.
तुला आवडतंय का?
दुसरं काय द्यायचं विचार त्याला.
दूध भात काय द्यायचं? मला तर लय भूक लागली.
मिट्टू तीळ खातो? खा.
ते म्हणायला मी तू तू बी खा माझ्या सोबत.
मग खा ना, तू पण खा.
काय?
तीळ खा त्याच्यासोबत.
हो.
खा.
त्याच्यावरच घातलास तो पोपटावणी ड्रेस खा घातलास.
मॅचिंग झाला तुम्ही दोघं बघ ना.
दोघे मिळून खाऊ म्हणा. म्हण म्हण ना आदिरा.
मला खायचं नाही आवडला. त्यातला मेहंदीवाणी आहे.
छान नाही ते. तू खा. त्याला दे. खातो का म्हणा मिट्टूला.
अंगावर येईन ती.
म्हणाला मी तू
मिट्टूला म्हण ना खातो. दाखव.
खा म्हणा त्याला पेरू,
खा पेरू.
तुझ्यासाठीच आणलं आदिराजने.
खा. मला बी खायचंय पेरू. पेरू खायचंय. मिठू खा खा मिठू.
तू खा.
अधिराज पेरू खात आहे. मिट्टू काय खाईना झाला आता. मिट्टूचं पोट भरलं आहे. मिट्टूचं नाव सांगून अधिराजच खात आहे पेरू.
छान आहे का पेरू आधी?
हम्म.
मिट्टूला दे ना थोडा
नाही तर म्हणायला.
खायला मिट्टू सोबत पेरू म्हण.
चला पेलू, आमच्या तर पेलू खायला आम्ही. आणि आ- आमचा पोपट खायलाय, चील खायलाय आणि पेलू खायलोय. तुम्ही या खायला हे तुम्ही येत होता.
मिट्टू बोल की रे मिट्टू, बोल बोल बोल. तिळच खायला निसता, बोल जरा.
मिट्टू
ए मिट्टू, तू पेरू खायलास का? अधिराज मिट्टू
<laughs> मिट्टू बोल की मिट्टू सारखा जरा मिठी
हो मी ते
बोल तू.
मिठा मिट्टू
लाल लाल म्हणालोय मी तुम्हाला.
तुला म्हणाले डॅडी लाड लाड मिट्टू मिट्टू सारखं बोल ना तू पण.
मिठू
मिट्टूचं गाणं म्हण.
मिठू मिठू
मिट्टू का
हे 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 तोता मी तोता हल्लंता हुदिता चोट मिली लायंदितो मिठू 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 मिठू
टू मिट्टू म्हणताय.
मिठू मिठू चोट मेली लायलंदितो मिठू मैं तोता मैं तोता हले लंदा हुदिता चोट मेली लाई लंदितो मिठू मिठू मैं तोता मिठू मिठू.
तिकडं काय?